नमस्कार स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये तर आज आपण जाणून घेणार आहोत पुत्रदा एकादशीची कथा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशी साजरी केली जाते यंदा ही एकादशी सोळा ऑगस्टला असणार आहे या एकादशीला पवित्रोपण किंवा पवित्र एकादशी असेही म्हटले जाते पुत्रदा एकादशीचे व्रत हे खास करून संतान प्राप्तीसाठी केले जाते म्हणजे ज्यांना संतान नाही आहे ज्या त्यांना मूल नाही त्यांनी मूल होण्यासाठी हे व व्रत करण्याची म्हणजे प्रथा आहे या दिवशी भगवान विष्णूसह लक्ष्मीची पूजा आणि व्रत जोडप्यांनी केल्याने इच्छित फल प्राप्त होते ज्यांना संतान नाही त्यांना संतान सुख मिळते जाणून घेऊया या दिवशी भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी कोणती कथा वाचायला हवी आता पुत्रता एकदशाची कथा मी सांगणार आहे तर ती तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत ऐका युधिष्ठिर म्हणाला हे परमेश्वरा एकादशीचे महात्म्य सांगून तुम्ही आमच्यावर फार कृपा केली आता मी विनंती करतो की पुत्रदा एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते त्याचा विधी काय आहे याबद्दल या तुम्ही मला सांगावे श्रीकृष्ण म्हणाले हे राजन श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हटले जाते या दिवशी विष्णूसह लक्ष्मीची पूजा केली जाते या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रताशिवाय श्रेष्ठ असे व्रत नाही या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला पुण्य लाभते तसेच तो विद्वान आणि धनवान होतो हे व्रत का केले जाते जाणून घेऊया भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतोमान नामक राजा राज्य करत होता त्याला संतान प्राप्ती होत नव्हते म्हणजे त्या राजाला मूल नव्हते त्याच्या पत्नीचे नाव शैव्य असे होते तिला संतान नसल्यामुळे ती नेहमी दुःखी असायची राजाकडे फाट संपत्ती होती धन हत्ती घोडे धान्य सगळं होते परंतु राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान प्राप्त होत नव्हते तो समाधानीच नव्हता मी गेल्यानंतर माझ्या राज्याचा सांभाळ कोण करेल माझे पिंडदान कोण करेल या विचारात राजा नेहमी असायचा मुलगा नसल्यामुळं आपण आपल्या पूर्वजांचे आणि देवाचे ऋण कसे फेडायचे याचा विचार राजा करायचा आपल्याला संतान व्हायला हवी असे राजाला नेहमी वाटायचे त्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवे असेच राजाला सारखे वाटत असे त्या विचारात राजा नेहमीच असायचा राजाने या विचारापोटी आत्मधन करण्याचा निश्चय केला परंतु आत्महत्या करणे हे पाप असल्यामुळे त्याने त्याचा विचार मागे घेतला एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडा फुलांना निहाळू लागला जंगलात त्यावेळी मोर वाघ सिंह माकड साप आदी मुक्त संचार करत होते हत्ती त्याच्या पिल्लासह फिरत होता राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचं नाव काय राजा घेईना जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता मी आजपर्यंत यज्ञ केले ब्राह्मण देवतेला भोजन करून तृप्त केले तरीही माझ्या वाटेला दुःखच का आले असावे विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली राजा, ला, राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले त्या सरोवरात सुंदर कमळ उमरले होते हंस आणि मगर विहार करत होते सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता त्याचवेळी राजाचा उजवाडोळा फडफडायला लागला राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषी नतमस्तक होऊन त्यांच्या समोर ज्या जा व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे अशा व्यक्तीला पुत्र लोकात पृथ्वी लोकात यश व परलोकात शांती लाभत असते पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र धनप्राप्ती होत असते राजाला पाहताच ऋषी म्हणाले हे राजन आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत आपल्याला मनात येईल ती इच्छा तुम्ही मागा हे ऐकताच राजाने त्यांना विचारले महाराज आपण कोण आहात येथे येण्यामागचा तुमचा उद्देश काय ऋषीमुनी सांगितले हे राजन आज संतान देणारी पुत्रता एकादशी आहे आम्ही विश्वदेव असून या स्नान करण्यात आलो आहोत ऋषींचे शब्द ऐकून राजा म्हणाला ऋषी देवता मला संतान नाही माझ्यावर कृपा करा मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या ऋषीमुनी म्हणाले हे राजन आज पुत्रदा एकादशी आहे हे व्रत आपण अवश्य करावे भगवंताच्या कृपेने आपल्याला लवकरच संतान सुख मिळेल ऋषीमुनींचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले ऋषीमुनींना दंडवत करून राजा महालात परतला काही दिवसातच राणीला दिवस गेले नऊ महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला तर अशी या पुत्रता एकादशीची कहाणी आहे तर तुम्हाला संतानसुख प्राप्ती हवी असेल किंवा तुम्हाला तुमच्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत तुम्ही अवश्य करा सोळा ऑगस्टला हे पुत्रदा एकादशीचे व्रत करा आणि दुसऱ्या दिवशीच त्याचे उद्यापन करा धन्यवाद